नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
बार्शी तालुक्याचे थोर सुपुत्र, उस्मानाबादचे भारतीय जनता पक्षाचे खासदार शिवाजीराव कांबळे यांचे चिरंजीव भाजपचे युवा नेते भूषण कांबळे यांनी वेळापूरचे ग्रामदैवत श्री अर्धनारी नटेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यात महाअभिषेक करून महादेवाकडे काय साकडे मागितले याकडे राजकीय नेते व राजकीय विश्लेषक यांचे लक्ष लागून राहिले आहे. जगाच्या पाठीवर पिंडीवर अर्धनारी नटेश्वराची मूर्ती असणारे एकमेव मंदिर माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे आहे. श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त असते. श्रावण महिन्यात अनेक लोक महादेवाच्या मंदिरामध्ये महाअभिषेक करत असतात. मनामधील संकल्प किंवा कार्य सिद्धीस नेण्यासाठी महादेवाकडे साकडे घालत असतात. भाजपचे युवा नेते भूषण कांबळे यांनीही वेळापूर येथील महादेवास महाअभिषेक करून साकडे घातले आहे. आता त्यांनी कोणते साकडे घातले आहे याचा उलगडा येणाऱ्या काळामध्येच होईल असे निकटवर्तीयांकडून बोलले जात आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.